अपंगत्व कुणासाठीही मोठा शाप आहे अपंग व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन गोष्टी करण्यातही मोठ्या अडचणी येतात अपंगत्व विविध प्रकारचे असते कुणाला हात नसता तर कुणाला पाय नसतात ज्यांना पाय नाही असे काही लोक रस्त्यावर भीक मागताना दिसतात तर काही लोक सर्वसामान्यांप्रमाणे कष्ट करून आयुष्य जगण्याचा निर्णय घेतात चॅनलवरती नवीन असाल तर एम ए मराठी न्यूजला जरूर सब्स्क्राइब करा सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहून लोक भावुकही झाले आहेत या व्हिडिओ मध्ये दोन मजूर टोपल्याने खडी उचलण्याचं काम करताना दिसत आहे विशेष म्हणजे ते दोघही अपंग आहेत त्या दोघांनाही एकच पाय असून कुबड्याच्या मदतीने चालताना दिसत आहे व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहू शकता की एका व्यक्तीने खडी भरलेली टोपली दुसऱ्याच्या डोक्यावर उचलून देतो त्यानंतर तो खडी घेऊन मशीन मध्ये टाकतो हा अप्रतिम व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटर वर दिल रसिका नावाच्या आय वरून शेअर करण्यात आला आहे मी अपंग आहे पण मागून खाणार नाही असं कॅप्शन अवघ्या पंचवीस सेकंदाचा हा व्हिडिओ आतापर्यंत चार लाखाहून अधिक वेळा पाहिला गेलाय तर दहा हजाराहून अधिक लोकांनी या व्हिडिओला लाईकही ही केलाय व्हिडिओ पाहिल्यानंतर युजर्सनी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत युजर्स या दोन्ही मजुरांना सलाम करत आहेत